एक तर पशुखाद्याचे रेट पंचवीस ते तीस टक्क्यांनी वाढले आणि दुधाचे रेट जवळपास तीस पस्तीस टक्क्यांनी पडले. बेचाळीस रुपयांनी जाणारं दूध आज बत्तीस रुपयांनी, तेहतीस रुपयांनी चालतं. हे सरकारी धोरणच अशी, शेतकऱ्याचं मरणच येणार आहे.
काय ते
म्हणजे आता अनुदान दिलंय नाही नाही पाच रुपये अनुदान
काय वेळ आली शेतकऱ्याला?
कमी शेतकरी जिथं लोन घेतात तिथे ते लागू करतात. मोठ्या संख्येने शेतकरी जिथे जातात तिथं कपात करतो.
हा, तिथं सोडून द्यायचं.
नाही. दोन एक मिनिट, दोन तीन गोष्टी पाटील आपण आता म्हणजे सोयाबीन आता एक पन्नास साठ टक्के कमी झाला, तिथं दहा पोते व्हायचे तिथं पाच पोते झाले, तिथं पाच व्हायचे तिथं तीन झाले.
हो.
कापूस जिथं बागायतवाल्याला पाच क्विंटल सरासरी कापूस झालाय आणि कोरडवाहूवाल्याचा कापूसच यावर्षी घरी आला नाही. आम्ही काढलेल्या खर्चानुसार एकराचा सोयाबीनचा खर्च छत्तीस हजार रुपये एका एकराचा, त्यामध्ये विभाग बदलला तर शंभर दोनशे रुपयाने कमी जास्त ते होऊ शकेल मराठवाडा विदर्भात.
हम्म. हम्म.
तर छत्तीस हजार रुपये एकराचा खर्च, एका एकरात जर सरासरी चार क्विंटल सोयाबीन झाली यावर्षी, कारण खूप कमी झालं उत्पादन, आणि साडेचार हजाराचा भाव पकडला, चार चौक सोळा वरचे दोन अठरा, लावले छत्तीस आणले अठरा, अशी परिस्थिती. दुसरं कापसाची परिस्थिती अशी आहे की एका एकराचा उत्पादन खर्च चाळीस हजार, म्हणजे यात आकड्यात अजिबात फरक नाही, म्हणजे मी सांगतो हे फार जबाबदारीने सांगतो. आणि पाच क्विंटल जर कापूस बागायतदाराला झाला तर साता पाचा पस्तीस, आता तर साडेसहाचाच भाव आहे, आपण सातचा पकडा, लावले चाळीस आणले पस्तीस, आणि कोरडवाहूवाल्याने लावले चाळीस गेले चाळीस,
ते काहीच
हाती काहीच नाही. आणि क्विंटलचा सोयाबीनचा खर्च हा सात ते साडेसात हजार आहे सोयाबीन एक नाही एक क्विंटलचा, आणि क्विंटलचा कापसाचा खर्च हा साडेआठ हजार रुपये आहे.
एकरी.
म्हणजे साडेसात लावायचे आणि साडेचार आणायचे क्विंटलला, आणि कापसाला क्विंटलला लावायचे साडेआठ आणि आणायचे साडेसहा पावणे सात, अशी परिस्थिती. ही ग्राउंड रियालिटी आहे. हे आम्ही वाणिज्य मंत्र्यांच्या लक्षात आणून दिलं, कारण त्यांच्या हातात व्यापार व्यवहार आहे. आणि त्यांना आम्ही सांगितलं की आत्ता सोयाबीनचे रेट जर वाढवायचे असतील तर दोन गोष्टी तुम्हाला कराव्या लागतील. निर्माण होणारी जी सोयाबीन आहे त्याची निर्यात करावी लागेल. म्हणजे शंभर लाख मेट्रिक टन सोयाबीन तयार होईल देशामध्ये, त्याच्यातलं अठरा टक्के तेल बाजूला जाईल क्रश केल्यावर, आणि ब्याऐंशी टक्के डी ओ सी तयार होईल सोयाबीन.
हम्म.
तर आपल्या देशामध्ये फिशरी आणि पोल्ट्रीसाठी वापरल्या जाणारी डी ओ सी जी आहे ती साठ ते पासष्ट लाख मेट्रिक टन आहे. उरलेली डी ओ सी तुम्ही निर्यात करा. दोन वर्षापूर्वी सोयाबीन नऊ हजारावर गेलं होतं आणि कापूस बारा हजारावर गेला होता. तो याच्यामुळे गेला होता की तेवीस लाख मेट्रिक टन डी ओ सी आपण निर्यात केली. आता हे मागच्या वर्षी यांनी आयात केली, निर्यात केली नाही. ही निर्यात करा असं आमचं त्यांना म्हणणं आहे. आणि तेलाचं आयात शुल्क जे त्यांनी झिरो केलं,
निर्यात करत नाहीत का ते?
नाही नाही
नाही करत नाही ना, नाही नाही आता त्यांच्या डोक्यात असं आहे की इलेक्शन डोळ्यासमोर
काय कारण?
इलेक्शन.
कापसाचं उत्पादन प्रचंड घटलेलं आहे आणि लोक प्रचंड अडचणीत आहे खेड्यापाड्यात. आता आम्ही पियुष गोयलांबरोबर मिटिंग केली, आम्ही उपमुख्यमंत्री आणि सरकारबरोबर चर्चा केली. ते काही गंभीर नाही. त्यांच्या डोक्यात जे आहे ते ग्राहक त्यांना महत्त्वाचा वाटतो. त्यांच्या डोक्यात काय इनडायरेक्ट त्यांच्या एकशे चाळीस कोटी जनता आणि चौदा कोटी शेतकरी, तर आम्हाला ग्राहक महत्त्वाचा, इलेक्शन डोळ्यासमोर. त्यामुळे व्यापक लढा उभा होणं गरजेचं आहे. या अनुषंगाने आम्ही लढतो आमच्या पद्धतीने, पण सगळ्यांनी एका ठिकाणी येऊन जरा एक मोठी ताकद हा करणं गरजेचं आहे.
बरोबर नाही, शेतकऱ्यासाठी सहमत आहे आपण.
आणि सगळ्या शेतकरी नेत्यांनी एका ठिकाणी आलं पाहिजे, तर त्याचा रेटा लागू शकतो.
हा, महत्वाचा विषय.
हां,
आमच्या भागामध्ये पावसाच्या खंडामुळे
मिळालं पाहिजे शहरी लोकांना. त्यामुळे त्यांच्या डोक्यात असं एकशे चाळीस कोटी जनता महत्वाची का चौदा कोटी शेतकरी महत्वाचा देशात,
आता तुरीला दर बरे तर तूर मोझांबिकमधून आयात करायची. सगळे सरकारचे शेतकरी विरोधी धोरण.
आणि महाराष्ट्रामध्ये दहा कोटी जनता महत्वाची शहरी की पावणे दोन कोटी शेतकरी महत्वाचा, हे त्यांच्या डोक्यात आहे. आमचं आमचं म्हणणं असं आहे की ऊसाचं क्षेत्र नऊ टक्के महाराष्ट्रात, सोयाबीनचं पन्नास टक्क्याच्या पुढं क्षेत्र आहे, कापसाचं पण वीस टक्क्याच्या पुढे जास्त जास्त क्षेत्र आहे.
हम्म.
जवळपास पंचावन्न लाख हेक्टरवर सोयाबीन आहे, त्रेचाळीस लाख हेक्टरवर कापूस आहे आणि टोटल क्षेत्र महाराष्ट्राचं आहे एक कोटी शेहेचाळीस लाख हेक्टर पैकी एवढं क्षेत्र सोयाबीन कापसाचं आहे, पण कुणाचं लक्ष नाही. आणि दुर्दैवाने सोयाबीन कापसाला राजाश्रय नाही विदर्भ मराठवाड्यातल्या पिकांना, त्यामुळं एक तर कोणीच लक्ष देत नाही. विधानसभेत अधिवेशन झालं, कोण बोललं नाही.
सरकारी सीसीआय
एक बच्चू भाऊचं भाषण सोडलं शेतकऱ्यांवरचं, तर बाकी कोणीच त्या प्रश्नावर गंभीर नाही.
सीसीआयची खरेदीचे केंद्र जरी सुरू झाले असते तर खुल्या मार्केटमध्ये हजार रुपयांनी प्लसमध्ये कापूस टिकणार, पण सीसीआयचे खरेदी केंद्र पण सुरू नाही.
नाही झालं ना चालू त्या नाही.
सरकार भाव वाढले की हस्तक्षेप करतं, पण भाव पाडल्यावर हस्तक्षेप करणं ही सरकारची मायाबाप सरकारची जिम्मेदारी. पण ते सरकार विसरून जातं, ती भूमिका विसरून जातं.
आता बँकांनी काही काही शेतकऱ्यांना नोटीस काढल्या की तुम्ही कर्ज भरा नाही तर आम्ही जप्त करू. स्टेट बँकेने नोटीस काढली, आमची वकिलाची नोटीस.
आता एका बाजूला तुम्ही दुष्काळ पण म्हणता, दुष्काळात तुम्ही म्हणता कर्ज वसुलीला स्थगिती पण आहे, दुसऱ्या बाजूला वसुली पण जोरात करताय, मग ही दुटप्पी धोरण आहे ना सरकार.
एकतीस एकतीस ऑक्टोबरला जी आर आहे की कर्ज वसुलीला स्थगिती, पुनर्गठनाला चालना. म्हणजे जे थकीत कर्ज आहे रिस्ट्रक्चर, हा ना, ते धूळ फेकत आहे.
आणि पुनर्गठन म्हणजे पण ही धुळफेकच आहे. पुनर्गठन करणं म्हणजे काय पाटील, ते रेग्युलर करणं आहे.
व्याजाला परत नाही नाही व्याजाला परत व्याज लावणं
म्हणजे तुमचं खातं थकीत नाही राहणार आता, ते रेग्युलर झालं म्हणजे तुम्हाला कर्जमाफीचा उद्या फायदा मिळणार नाही. कर्जमाफी थकीत शेतकऱ्यांना देणार ते, आणि पुनर्गठनामध्ये तुम्हाला ते रेग्युलर करणार.
थकीत नाही दाखवणार.
हा, म्हणजे ते पण धूळफेकच आहे. आणि शेतकऱ्यांच्या परवानगीशिवाय पुनर्गठन यांनी करूच नाही असं आमचं म्हणणं. यांनी काय केलं की त्यांची परवानगी न घेता परस्पर पुनर्गठन केले.
परस्पर.
तुमचे आलेले सेव्हिंगचे पैसे, तुमचे करंटचे पैसे, तुमचे अनुदानाचे पैसे परस्पर कर्ज खात्यात जमा केले. म्हणजे विचारलं सुद्धा नाही शेतकऱ्यांना. थोडी गंभीर अवस्था आहे आणि यांनी जर का भूमिका घेतली नाही तर मोठ्या प्रमाणात आत्महत्या होण्याची शक्यता दाट आहे.
नाही, आत्महत्या नका करू.
हा म्हणजे होऊ न करू नये असं आपलं सगळ्यांचंच आव्हान आहे.
हा, असे
पर्यायच नाही ना आता. मला सांगा, किडनी विकण्यासारखी महाराष्ट्रात वेळ येत असेल त्याच्यापेक्षा ब- दुर्दैव काय म्हणा का भाऊ?
होईल होईल होईल. बघा, माणूस महत्वाचा आहे. ते आता आम्हाला जाणीव नाही असं नाही, ते कर्जाला किती हाल होते त्याची जाणीव आहे, पण तुम्ही पण तेवढेच महत्वाचे,
हा, माणसं महत्वाची आहे. बरोबर.
तुम्ही पण तेवढेच महत्वाचे. काय दारात येईल ना, येऊ द्या ना, येऊ
हा काय कप घेऊन थोडी जाणार आहे.
पण तुम्हाला आलो तर तुम्ही भेटले तरी मुंबईत गेलो तर आम्हाला अटक केली.
येऊ.
थोडं ते ज्वलंत संपू द्या. ज्वलंत मुद्दा आहे, जवळ आलाय.
तुम्ही तब्येतीची काळजी घ्या, कारण तुम्ही महत्त्वाचे आहे सगळ्यांसाठी.
नाही, आता यावेळेस उपोषणाचं काय नाही, मी कधी पण खरं बोलतो.
हो हो.
ते ताप आणि खोकला आणि त्या डोकं दुखायला लागलं.
हो.
रात्रभर मी जागा होतो.
हो.
बीडची सभा संपून आली म्हणजे मला झोपच नाही लागली. असा बोलतो असाच होतो. सकाळ सूर्य उगला, खिडकीतून दिसला सूर्य उगला, जागा
हं.
तिथून मला पोरं सांगतात, रात्रभर जागा होतो.
हो, तुमचे क्रिकेट खेळतानाचे व्हिडिओ आले पण.
हा, तीन गेलो आणि direct मी येणार होतो पण ते ताप आणि ते कारण मी कोण नाही ते हा, ते तापीनं त्या खोकल्यानं मी असा म्हणजे बरगड दुखायला लागला खोकल्यानं.
बरोबर. ते सगळीकडेच वातावरण ते इन्फेक्शनचं आहे.
उलट तुम्ही मेसेज देता कोणता, ते आमचे एवढे आले कर्ज तरी आत्महत्येचा विचार आला नाही
नाही नाही केलाच नाही ना.
तुम्ही संदेश द्या,
हम्म.
बिलकुल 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 बिलकुल
बाकीचे करू नका.
ते आपण
बिलकुल.
म्हणजे एवढ्या त्रासात असून तुम्ही
सगळ्यांनीच करणं गरजेचं आहे.
आपण हा.
किती गरजेचे आहे. म्हणजे शेतकऱ्याला असं.
राजकारणातील प्रत्येक अचूक बातमीचे सर्वात आधी अपडेट्स मिळवण्यासाठी Sarkarnamaच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.